नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmatच्या फेसबुक लाईव्ह मध्ये. आज महापालिका निवडणुकीचा अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे. खरं तर अर्ज मिळण्यासाठी, एपी फॉर्म मिळण्यासाठी निष्ठावंतांना खूप मोठी लढाई आहे या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लढावी लागली. तर Kolhapurमध्ये देखील असाच काहीसा प्रसंग निर्माण झालेला होता, ज्या वेळेला भाजपच्या सरचिटणीस dhanashri todkar यांना त्यांच्या पक्षाकडनं आहे जी उमेदवारी नाकारण्यात आलेली, त्यानंतर थेट त्यांनी पक्षाला इशारा देखील दिलेला होता की भाजप कार्यालयाच्या समोरच मी आत्मदहन करेल. आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी आहे जो अपक्ष फॉर्म देखील या महापालिकेच्या निवडणुकीसाठी भरलेला, मात्र आज त्यांनी माघार घेतलेली आहे. ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. माघार घेतलेली आहे, काय झालं असं नेमकं? खूप इमोशनल देखील तुम्ही त्या दिवशी झालेला होतात, मात्र आज तुम्ही अर्ज माघारीच्या दिवशी अर्ज माघारी घेतलेली आहे. पक्षाकडनं काय आदेश आलेले होते, नेमकी कोणती कारणं आहेत की तुम्ही तुमच्या पाठीमागे एवढा सगळा जनसमुदाय, एवढं सगळं जनमत असताना तुम्ही अर्ज माघार घेतला?
आज सकाळीच मला पक्षाकडून फोन आले की अर्ज माघार घ्या, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि राणे साहेब असतील, धनंजय महाडिक साहेब असतील, अमोल महाडिक साहेब असतील आणि चंद्रकांत दादा पाटील साहेब असतील, तर यांच्या वरिष्ठाच्या मर्जीनुसार मी अर्ज माघार घेतलेला आहे.
तुम्ही जशा पद्धतीने सांगितलेलं होतं, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही ह्या महापालिकेच्या निवडणुकीसाठी काम करत होता, अपक्ष अर्ज भरून देखील अर्ज माघार का घ्यावी लागली मॅडम? कारण की खूप मोठ्या संख्येने त्या दिवशी तुमच्या कार्यालयावरती नागरिक देखील आलेले होते, तुमचं सांत्वन करत होते की तुम्ही फॉर्म भरा, तुम्ही उमेदवारी अर्ज आहे तो दाखल करा आणि ही निवडणूक लढवा म्हणून एवढं सगळं झालेलं होतं. भाजप कार्यालयातनं फोन आला तर तुम्ही अर्ज माघारी घेताय, अशा कोणत्या गोष्टी आहेत, अशी कोणती कारणं आहेत की तुम्हाला माघार घ्यावी लागली?
कारण मी मुळातच भारतीय जनता पार्टीवरती माझं खूप प्रेम होतं आणि भारतीय जनता पार्टीचं मी मनापासून काम करत होते. मग मला वरिष्ठांचा आदेश आला की तुम्ही अर्ज माघार घ्या, म्हणून मी हा खरंच मॅडम निर्णय घेतलेला आहे. माझं भारतीय जनता पार्टीवरती खूप प्रेम आहे आणि अजूनही मला विश्वास आहे की माझे वरिष्ठ माझ्यावरती परत काही अन्याय होऊ देणार नाहीत, काही ना काहीतरी पुनर्वसन करणार, म्हणून मी या संदर्भात विचार करूनच हा अर्ज माघार घेतलेला आहे.
ही आजची महापालिका झाली, ह्या महापालिकेतनं तुम्ही माघार घेताय, पुढच्या महापालिकेसाठी तयारी करणार आहात का?
नक्कीच, आणि भाजप पक्ष मला नक्कीच चान्स देणार हा माझा विश्वास आहे, म्हणूनच मी परत पुढच्या महानगरपालिकेसाठी सुद्धा मी अर्ज माघार घेतलेला आहे. परत मला चान्स मिळेल लोकांच्या जाण्याचा आणि मला संधी मिळेल परत लोकांच्या जाऊन मी याच्यापेक्षा चांगलं काम करून देईल आणि भाजप पक्षच म्हणाल की तुम्ही निवडणुका लढवाल, इतकं छान काम करेल.
आज कोणत्या गोष्टींची त्रुटी जाणवते, म्हणजे कोणत्या गोष्टी राहिल्या होत्या की ज्या खरंच करणं गरजेचं होतं, म्हणजे या निवडणुकीसाठी हे राहून गेलं ते राहून गेलं करायचं, मात्र आता पुन्हा तुम्हाला 5 वर्षांचा अवधी मिळतोय की त्या गोष्टी करण्यासाठी, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या प्रभागासाठी तुम्ही कराल?
भागातील रस्ते असतील, गटारीचं काम माझं पूर्ण झालेलं आहे, परत ते बांधकाम कामगार योजनेचं काम माझं अर्ध राहिलेलं आहे. मगाशीच मला फोन आला की मॅडम आपण काम करायचं का, मी त्यांना मगाशी सुद्धा म्हटलंय की आपण थांबायचं नाही, परत कामाला सुरुवात करायचं आहे, की पक्षाला दाखवून द्यायचं आहे की आपण नाकारला असताना सुद्धा आम्ही पक्षासाठी परत काम करायला तयार आहोत.
नक्कीच, मात्र त्याचबरोबर आपण पाहतोय की महायुतीमधील अनेक निष्ठावंत आहेत की त्यांना डावललं गेलं, त्यांना अर्ज मिळाले नाही, एबी फॉर्म मिळालेला नाही. त्याचबरोबर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी देखील अनेकांना अडचणी निर्माण झाल्या. तशाच पद्धतीने तुमच्या समोर देखील अडचणी आलेल्या होत्या. तुम्ही थेट अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला, त्यावेळेला नेमकी काय भावना होती आणि आज अर्ज माघार घेतल्यावरती काय भावना आहे?
नक्कीच मॅडम, आम्ही 12 वर्ष झालं पक्षाचं काम करतोय. नक्कीच इथं कोणीही असलं तरी तो आक्रोश हा येणारच. पण 2 दिवसानंतर मी शांत विचार केला की भाजप पक्षासारखा श्रेष्ठ पक्ष कुठेही नाहीये, पण फक्त भाजप पक्षासाठी मी मनापासून मॅडम मी काम करते, अजूनही म्हणते. आणि भाजप पक्षावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांवरती पण माझा विश्वास आहे की भाजप माझ्यासाठी काही ना काहीतरी करणार.
आज तुम्ही माघार घेतलेली आहे, मात्र उद्यापासून प्रचार सभा आहेत, प्रचाराच्या फैरी झडू लागणार आहेत आणि उद्याच कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे वरिष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांची तुम्ही भेट घेऊन त्यांच्या कानावरती ह्या गोष्टी घालाल का?
नक्कीच घालणार, कारण मला पक्षासाठी काम करायचं आहे आणि मला कमळ फुलवायचं आहे, म्हणून मी पक्षासाठी परत काम करणार.
तर आपण जाणून घेतलं, माझ्यासोबत होत्या भाजपच्या सरचिटणीस dhanashri todkar. त्यांनी आता महापालिकेच्या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. मात्र ते माघार घेण्यापूर्वी जेव्हा त्यांनी अर्ज दाखल केलेला होता तो दिवस आणि आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप वेगळा आहे. मात्र त्यांनी सांगितले की कायम पक्षासाठी काम करणार आणि पक्षासोबतच एकनिष्ठ राहणार आहे म्हणून. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.